सगळं त्यांनी आम्हाला आजच सांगितलेलं आहे, त्यामुळे कोण. Hello, very good morning to all. तर व्हिडिओची सुरुवात मी आज मेहंदीच्या डिझाईनपासून करते, कारण मी रेग्युलर मेहंदीच्या डिझाईन्स आहेत ते शॉर्ट्समध्ये अपलोड करत असते आणि अशाच मला डिझाईन्सची वगैरे आवड आहे, त्यामुळं मी मेहंदी, रांगोळी ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. जर तुम्हाला मेहंदी, रांगोळी या रिलेटेड काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट थ्रू नक्की विचारू शकता. Hi, very good morning to all. तर अगस्त्यच्या स्कूलमध्ये उद्या एक फूड स्टॉल ठेवायचा आहे आणि ते सगळं त्यांनी आम्हाला आजच सांगितलेलं आहे, त्यामुळे कोणता मेनू ठेवायचा हे अजून काही आमचं डिसाईड झालेलं नाही आहे. ते आम्हाला आधी डिसाईड करायचं आहे आणि त्या अकॉर्डिंग आम्हाला बाजारात जाऊन ती सगळी खरेदीसुद्धा करायची आहे. तर आम्ही मेनू डिसाईड करताना ही गोष्ट लक्षात घेतो आहे की लहान मुलांसाठी आहे तर हेल्दीही असलं पाहिजे आणि त्याचबरोबर टेस्टीही असलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मग मेनू सिलेक्ट करायचा आहे आणि त्या अकॉर्डिंग बाजारात जाऊन आम्हाला त्या गोष्टींबद्दल खरेदीसुद्धा करायची आहे. तर आता आवरून आम्ही बाजारात ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या आणण्यासाठी जाणार आहोत. तर त्याआधी माझं जेवण इथं सगळं रेडी आहे. म्हणलं तिथं जरी उशीर झाला तरी काही फरक नाही पडणार, त्या ह्यानं आम्ही जेवण सगळं रेडी केलं आहे. तर इथं मी चवळीची आमटी बनवली आहे, इथं कोबीची भाजी, कुकर झालेला आहे, म्हणजे कुकर होतोय, ते शिट्ट्या झाल्यानंतर कुकरसुद्धा होऊन जाईल आणि इकडे चपात्यासुद्धा रेडी आहेत. तर डिनरची वगैरे आमची प्रिपरेशन झाली आहे आणि मी आणि माझी जी फ्रेंड आहे आम्ही दोघी मिळून डिसाईड करत होतो की कोणता स्टॉल लावावा. मार्केट डे आहे त्यामुळे आम्ही असं डिसाईड केलं कोणता तरी फूड मेनू डिसाईड करू आणि आता आमचा मेनूसुद्धा डिसाईड झालेला आहे. तो डिसाईड होता होता आम्हाला संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी खूपच थंडी आहे. त्याच्यानंतर आम्ही मार्केटमध्ये पोहोचलो. मार्केटमध्ये आम्हाला खूप छान अशा फ्रेश सगळ्या व्हेजिटेबल्स मिळाल्या. आम्हाला जी मक्याची कणसं हवी होती तीसुद्धा छान आणि फ्रेश मिळाली. त्याच्यानंतर मार्केटमधून आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर डिनर वगैरे सगळं झाल्यानंतर आम्ही मक्याची कणसं आहेत ती छान अशी सोलून घेतली. त्यानंतर मक्याच्या कणसांचं वगैरे सगळं प्रिपरेशन करून आम्ही सकाळी लवकर स्कूलमध्ये पोहोचलो. तिथं पोहोचल्यानंतर आम्ही टेबल वगैरे जे सगळे त्यांनी अरेंज केले होते त्यापैकी आम्ही एखादा टेबलसुद्धा सिलेक्ट केला आणि केल्या केल्या आम्ही गेल्यानंतर तिथं म्युझिक वगैरे सुरू होतं. तर अगस्त्य आणि अगस्त्यचा फ्रेंड, त्याचं नावसुद्धा अगस्त्यच आहे, त्या दोघांचे डान्स सुरू होते. तिथं गेल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की अरे आम्ही तर कोणती नेमप्लेटच तयार केली नाही आहे. त्यामुळे तिथल्याच टीचर्सकडनं पेज आणि पेन घेऊन आम्ही नेमप्लेट द्यायचं असं ठरवलं. पण त्याच्यानंतर माझी एक फ्रेंड, म्हणजे आम्ही जो कंबाईनमध्ये केला होता ना, तर माझी फ्रेंड मला बोलली की तुझी ड्रॉइंग वगैरे छान आहे, तर तू जी जी नेमप्लेट असते ती तूच बनव. तर मलासुद्धा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट होता, तर मी ह्या गोष्टी खूप इंटरेस्ट घेऊन करते. मलासुद्धा हे करताना सगळं खूप छान वाटलं. तर अशी काय दिसतीये माझी नेमप्लेट आणि हार्डली मी ती 5 मिनिटात बनवली होती, कारण इतका वेळही नव्हता की त्याच्यामध्ये अजून काही करेन, पण छान झाली होती.
Smile, please. Say cheese, everyone. Cheese. Agastya. Cheese, Advika. Cheese, say cheese, Advika. Aradhya. Advika बेटा. Sanvi. Cheese.
बऱ्यापैकी सगळ्यांचे स्टॉल्स वगैरे लागत होते. तर ह्या स्टॉलमध्ये जे सगळे आहेत खेळणी वगैरे हे सगळे लाकडाचे बनवलेले होते आणि खूप छान होते. शोपीस म्हणून सुद्धा आपण याला वापरू शकतो. म्हणजे खूपच छान होते आणि लहान मुलांनासुद्धा हे खूप छान आवडत होते. बऱ्यापैकी सगळ्यांनी ह्या स्टॉलवरचं खरेदी केलं होतं. त्यानंतर सगळ्यांनी हळूहळू आपले स्टॉल मांडायला सुरू केले होते. अजूनही बाकी जणांची अरेंजमेंट वगैरे तयार करायची होती. पण म्हटलं की तुमच्याही मुलांच्या स्कूलमध्ये असे काही फंक्शन्स असतील तर तुम्हालासुद्धा ह्या स्टॉलवरून, म्हणजे तुम्ही जर स्टॉल वगैरे मांडणार असाल, मार्केट डे वगैरे असेल, तर तुम्हालासुद्धा थोडी आयडिया येईल. त्यामुळे मी या सगळ्या स्टॉलचं व्हिडिओ वगैरे करून ठेवला आहे आणि त्याच्यानंतर त्यांना म्हणजे स्टॉल कसे केले किंवा काय आहे ही सगळी इन्फॉर्मेशनसुद्धा मी विचारून घेतली होती आणि ती सगळी इन्फॉर्मेशन इन डिटेल मी पुढच्या व्हिडिओजमध्ये शेअरसुद्धा केली आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्या टीचर्सनी जे आपलं स्कूल आहे ते खूप छान असं डेकोरेट केलं होतं आणि हे सगळं बघून खूप छान वाटत होतं, कारण त्यांनी एक व्हेजिटेबलचा स्टॉलसुद्धा मांडला होता आणि त्याच्या थ्रू मुलांना व्हेजिटेबल्स कशा खरेदी करायच्या किंवा काय हे हा सुद्धा एक सेशन त्यांनी घेतला होता. तो खूप छान होता आणि तो सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला. तर माझी फ्रेंड आहे अनुजा, आम्ही दोघींनी असं कंबाईनमध्ये हा स्टॉल मांडलेला आहे आणि त्याची प्रिपरेशन अशी सुरू आहे. सगळ्यांचीच प्रिपरेशन सुरू आहे. अजून स्टॉल सगळ्यांनी सुरू नाही केले, थोड्या वेळात सुरू होतील. आमचीसुद्धा स्टॉलची प्रिपरेशन चालू आहे आणि तसंच सगळ्या टीचर्स मुलांना प्रत्येक स्टॉलमध्ये घेऊन येत आहेत आणि त्यामुळे सगळ्यांची स्टॉल लावण्याची जी तयारी आहे, जे काही चिरून ठेवणं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, त्या सुरू झालेल्या आहेत. तर मार्केट डे असल्यामुळे टीचर्स मुलांना शिकवत होते की व्हेजिटेबल्स वगैरे कसे बाय करायचे. त्यापैकी ही खूप खूप क्यूट अशी क्लिप होती.
10 का दो. कसे दिले केले? विचार. 10 का दोन दिला. देऊ का? हा? देऊ? पैसे?
पैसे दे.
Very good, well done. Yes.
Good boy. तर तिकडे एक व्हेजिटेबल्सवाल्यांना सुद्धा बसवलं होतं, जेणेकरून मुलांनासुद्धा मार्केटमध्ये गेल्यानंतर व्हेजिटेबल्स कशा बाय करायच्या हे टीचर्स वन बाय वन सगळ्या जे मुलांना आहे ते शिकवत होते आणि तो मोमेंट होता तो खूप क्यूट होता. त्यापैकी जी अगस्त्याची क्लिप आहे ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. असं खूप मजेशीर गोष्टी आज म्हणजे मार्केट डेच्या वेळी घडल्या आणि खूप छान मोमेंट होता. मी स्कूलमधल्या अगस्त्याचे प्रत्येक इव्हेंट्स जे आहे ते असेच एन्जॉय करत. जो आहे तो कॉर्न चाटचा आहे आणि अशी काही प्रिपरेशन केलेली आहे. थोडं चॉपिंगसुद्धा करून ठेवलेलं आहे. त्याच्यात थोडे मसाले आहेत आणि एक्स्ट्राचं जे काही कटिंग आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये करून ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये कॉर्न आहेत, ते गरम राहावेत त्यासाठी आम्ही ते झाकून ठेवलेत. तर सगळ्यांनीच आपले स्टॉल छान असे डेकोरेट केले होते. त्यानंतर मी पहिल्या स्टॉलवर गेले, तिथं सोया नगेट्स आणि स्वीट कॉर्न होते. त्यापैकी सोया नगेट्स जे आहेत ते अतिशय क्रिस्पी आणि हेल्दी होते, त्यामुळे मी ते घेतले. आणि त्याच्यानंतर पुढच्या स्टॉलमध्ये चकली आणि नमकीन्स होते, तर त्यापैकी मी चकली घेतली. चकलीसुद्धा खूप छान होती. तर असे प्रत्येक स्टॉलमध्ये मी गेले आणि प्रत्येक स्टॉलमध्ये जी जी काही नवीन आहे ते सगळं बघितलं. त्यानंतर इथं आहे आमचं स्टॉल स्वीटकॉर्नचा. तर त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि स्वीटकॉर्न मसाला ठेवला आहे आणि त्या अगस्त्य मला चॉपिंगसाठी हेल्प करतो आहे. तर त्यानंतर ह्या पुढच्या स्टॉलमध्ये असे गेम्स होते आणि त्याच्यानंतर त्यानं एक मिल्कशेकसुद्धा बनवला होता. त्यापैकी मी हे गेम खेळला आणि एक बकेट होती, त्याच्यामध्ये कप होता आणि जे कॉईन्स आहेत ते म्हणजे पाण्यात असल्यामुळं बरोबर ते जे कॉईन्स आहेत ते बरोबर त्या कपमध्ये जायला पाहिजे. जर विन झालो तर आपल्याला एक कप मिल्कशेक मिळेल, असा त्याचा स्टॉल होता. त्यानंतर पुढच्या स्टॉलमध्ये सँडविच होते. ते सँडविच ग्रीन चटणी, ऑनियन आणि टोमॅटो हे घालून बनवलं होतं. त्याच्या ब्रेड डिझर्ट होतं, ते दिसायला अगदी यम्मी दिसत होतं आणि त्याच्यावरती चेरीज देखील ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर हे जे आहे ते चीज पनीर रोल होतं, हे 20 रुपीजला होतं आणि बाकीचे सगळे 10 रुपीज होते. आणि त्याच्यानंतर एक गेमसुद्धा त्यांनी ठेवला होता आणि जर हा गेम विन झाला जर ते चॉकलेट बास्केट आहे ते आपल्याला मिळत होतं. तर हा स्टॉल खूपच छान होता. तर त्याच्यानंतरचा जो स्टॉल आहे त्याच्यामध्ये सुद्धा पॉपकॉर्न, फरसाण, बलून, चॉकलेट्स ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि तिथं एक गेमसुद्धा फ्री होता. ते मुलंसुद्धा खूप एन्जॉय करत होते. हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा मोटो असा आहे की जर आपल्या मुलांच्या स्कूलमध्ये मार्केट डे वगैरे असेल तर अशा काही गोष्टी आपण ठेवू शकतो. त्यामुळे याच्यामुळे आपल्याला आयडिया येईल, म्हणजे मार्केट डे ॲक्च्युअल कसा असतो, आपल्याला आपण काय काय तिथं करू शकतो. कारण माझीसुद्धा मार्केट डेची फर्स्ट टाईम होती, त्यामुळे मलासुद्धा काही आयडिया नव्हती. पण आता खूप छान म्हणजे मार्केट डे काय असतं याचं खूप छान मला कळलं आहे आणि आपण नेक्स्ट टाईम जर असेल तर काय काय करू शकतो, या सगळ्या गोष्टी माझ्या माइंडमध्ये चालत होत्या. त्यामुळे एक खूप छान आयडिया मला मिळून गेली. त्याच्यानंतर अगस्त्याची आणि माझीसुद्धा खूप छान अशी शॉपिंगसुद्धा झाली आणि आम्ही भरपूर खाऊनसुद्धा घेतलं. त्याच्यानंतर मी थोडा वेळ स्टॉलवर बसले आणि माझी जी पार्टनर होती तिला थोडा वेळ स्टॉल फिरायला सोडलं. त्याच्यानंतर एक लेडी माझ्या स्टॉलवरती आली होती आणि तिला मी चाट जो आहे तो बनवून देत होते. तर चाटची रेसिपी जी आहे ती खूप सिम्पल होती. तर जे कॉर्न आहेत ते आम्ही उकडवून आणले होते घरातनं आणि त्याच्यानंतर चाट मसाला, लाल तिखट आणि मीठ हे सगळं टाकून मिक्स केलं. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे टाकून परत मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये थोडा लिंबू पिळला. पुन्हा ते सगळं छान असं मिक्स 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 केलं आणि त्यानंतर बाउलमध्ये हे सगळं टाकलं आणि त्याच्यावरती थोडासा चाट मसाला परत असं स्प्रिंकल केला.
अगस्त्य.
तर ही रेसिपी खूप छान, सिम्पल आणि यम्मी लागत होती. खूप छान चटपटीत अशी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा आणि अतिशय सोपी अशी आहे, आपण इझिली घरी बनवू शकतो. आणि जर तुम्हाला याच्याविषयी काही माहिती पाहिजे असेल, म्हणजे आम्ही किती क्वांटिटी घेतली, त्याच्यानंतर किती क्वांटिटीमध्ये एक बाउल सर्व करायचा किंवा काहीही इन्फॉर्मेशन असेल तर तुम्ही मला कमेंट थ्रू नक्की विचारा. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण परत भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.